केशव चैतन्य सांगितले कोण मालिकेचे बाबाजी आपले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. ज्ञानोबारायांना विचारा, माऊली तुम्हाला तुमच्या गुरुची परंपरा माहिती आहे का? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा. आपली गुरु परंपरा सांगतात ज्ञानोबाराय. गुरु आपले परंपरेतले असावे, आतुरकालीन कर्मामध्ये त्यांचं दर्शन व्हावं आणि त्यांच्या चरणाचं तीर्थ प्राशन करायला मिळावं. आपण फक्त विस्तार असा करतो की गुरु परंपरेतले असले पाहिजे. ज्ञानही परंपरेतलंच आपल्याला स्वीकारायचं आहे. काहीतरी कोणीतरी सांगते म्हणून काहीतरी ऐकायचं का आपण? नाही ना मंडळी. ज्या वेळेला राजांनी पहिला प्रश्न विचारला भागवत महापुराणामध्ये शुकदेवजी महाराजांना, त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना शुकदेवांनी क्लिअर केलं सुरुवातीलाच, राजा मी या प्रश्नाचं उत्तर देत असताना तुला असं ज्ञान सांगेल जे ज्ञान परंपरेतलं ज्ञान आहे आणि ते गुह्य आहे. तुम्ही चतुश्लोकी भागवताचा पहिला श्लोक बघा बरं, भगवान ब्रह्मदेवाला तेच ज्ञान सांगतात. श्री भगवान उवाच ज्ञानम परम गुह्यं मे यत विज्ञान समन्वितम. राजा, हे ज्ञान गुह्य आहे, हे विज्ञानाशी संबंधित आहे. पुढचा विषय ज्ञान परंपरेतून आलेलं असलं पाहिजे. काहीतरी कोणीतरी सांगते पण आपण काहीतरी ऐकायचं नाही कोणाचं. संत वाङ्मयामध्ये गाथा प्रकरणामध्ये महाराजांचे अभंग आहेत. मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूल संप्रदाय बळ येतुनिया हंसरूपे ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोकावरी भागवत ते भुज विधाता सांगे नारदासी नारदे व्यासासी. आपल्याला ज्ञानही परंपरेतलंच घ्यायचे मंडळी. ज्ञानोबारायांना विचारा, माऊली तुम्हाला जे ज्ञान प्राप्त झाले ते कुठून आले? तर ज्ञानोबाराय उत्तर देतात, निवृत्तीने
ज्ञानदेवा लाभले निवृत्तीने दिधले
माझे हाती. ज्ञान परंपरेतूनच आलेलं असलं पाहिजे, गुरु परंपरेतले असावे, नामही परंपरेतून आलेलंच घ्यायचे आपल्याला. जरा जाऊ द्या, आतुरकालीन कर्म करतो आपण, आपल्या गुरुची भेट व्हावी, प्राण जात असताना त्यांच्या चरणाचं तीर्थ मिळावं. भगवान पुढे गरुडाला उपदेश करताना सांगतात, गरुडा शालिग्राम आपल्या घरी असावा, शालिग्रामाचं तीर्थ प्राण जात असताना आपल्याला प्राशन करायला मिळावं आणि शालिग्रामाकडे बघत बघत देह त्याग व्हावा, देहाचा त्याग करावा. आतुरकालीन कर्मामध्ये बसवलं हे. आपल्या घरी शालिग्राम असावा देवघरामध्ये. शालिग्रामाचं तीर्थ आपल्याला प्राण जात असताना आपले वडील आजोबा अंथरुणावर शेवटच्या घटका मोजत असताना घरातल्या कोण्या व्यक्तीने पटकन आंघोळ करावी, देवघरातला शालिग्राम उचलावा, समोर पाटावर ठेवावा, त्यांच्या शुद्ध पाणी आणून त्याला स्नान घालावं, त्याचं तीर्थ प्राशन करायला द्यावं आणि शालिग्रामाकडे बघत बघत देहातून काय जावा, प्राण जावा. आतुरकालीन कर्म किती सोपं आहे. खंत ही आहे, शालिग्रामच नाही आपल्या घरी. बऱ्याच जणांच्या घरी देवघरात काय नाही, शालिग्राम नाही. आपण तुकोबारायाच्या गाथ्याचं जर थोडं चिंतन केलं तर तुकोबारायाने सांगितलं शालिग्राम विष्णू मूर्ती. शालिग्राम म्हणजे प्रत्यक्ष भगवान विष्णूचं निर्गुण रूप आहे मंडळी, प्रत्यक्ष देव आहे भगवान शालिग्राम. शालिग्रामच नाही आपल्याकडे. आणि आता तर शालिग्राम आणा आपल्या घरी नसला तर. आता नवीन देव आणायचं तर सोडून द्या, सध्याच्या काळामध्ये आहे ते देवपाटावरचे जे डबल डबल देव आहेत ना, त्याच्यातले एक एक कमी करायला सांगायचे कोणतरी सध्याच्या काळामध्ये. ज्यांच्या ज्यांच्या घरी म्हणे देवपाटावर डबल डबल देव आहेत ना, नीट ऐका इकडे माता भगिनींनो, तुमच्यासाठी बोलायला एवढं वाक्य. ते जे डबल डबल देव आहेत ना त्यातले एक एक देव कमी करा म्हणे, कारण डबल डबल देव नसतात, नसू नये असं कोणतरी सांगते सध्याच्या काळात. का नसू नये? का नसू नये? आपल्या घरी आपल्या आजोबा पंजोबा कोणी आणून ठेवलेला एखादा डबल देव असेल, कारण नसताना विनाकारण सध्याच्या काळात ते डबल असलेला एक एक देव कुठं देऊन टाकला की कोणाला माहिती, घरच्या उचलून कोणाचा आहे तो. शुकदेव राजा परीक्षितेला भागवत महापुराण तृतीय स्कंद तिसरा अध्याय 36 किंवा 38 क्रमांकाचा कदाचित श्लोक असेल, माझ्या लक्षात येणार नाही. शुकदेव राजाला सांगतात, राजा तस्मात् सर्वात्मना राजन् हरी सर्वत्र सर्वदा श्रोतव्या तीर्थितव्यश्च स्मर्तव्यो भगवन् नृणाम. इकडं गाथा प्रकरण, हरी हा व्यापक सर्वगत. अरे भगवान सर्वव्यापी आहे. एक असला काय, दोन असला काय, तीन. आमच्या घरी आमचं आमचं आमच्या पालमचं संस्थानातलं देवघर बघा कवा 400 वर्षाचं, किती देव डबल आहेत की 3.5 घंटे पूजेला लागतात. काय वाईट पाहिजे का काय? ते काय 2-2 वाजता घरी जायला, 4:45 उठावंच लागतं. रोज 300 किलोमीटरचा प्रवास आहे, तेवढं करून बाहेरचं न खाता पिता काय.
काय वाईट झाले आमचे. पण त्यातले एक एक ते उचलून कुठे नेऊन टाकले ते बघा. शालिग्राम आणून ठेवा म्हणून कोणी सांगणार आहे? शालिग्राम प्रत्यक्ष भगवान विष्णूचं स्वरूप आहे. प्राण जात असताना त्याचं दर्शन व्हावं. चला, शालिग्राम असो, गुरु असो आपले. आणि एक महत्वाचा सिद्धांत गरुड पुराण सांगतंय, गाथा प्रकरण सांगतंय, भगवद्गीता आपल्याला तेच सांगते. भगवान स्वतः अर्जुनाला एवढ्या गडबडीमध्ये कुरुक्षेत्रावर गीताशास्त्र सांगत असताना अर्जुनाला सांगतात, अर्जुना अंतकाले च मामेव, भगवद्गीता सांगते तुका म्हणे सोपा. जगद्गुरु तुकोबाराय तेच सांगतात मंडळी, गाथाही तेच सांगतो, अर्थात भगवद्गीताही तेच सांगते, गरुड पुराण तेच सांगते. अंतकाळामध्ये भगवंताचं नामचिंतन आपल्या मुखाला येणं आतुरकालिक कर्मामध्ये बसवतं. गरुड पुराणामध्ये हे दोन कर्म सिद्धांत सांगितले गेले, त्यापैकी एक बघायला आतुरकालिक कर्म म्हणजे प्राण जायच्या अगोदर 5 मिनिट 10 मिनिट. जुन्या लोकांना विचारा, आमचे सगळे आदरणीय मंडळी नेहमीचे आपले वडील आजोबा घरी अंथरुणावर शेवटच्या घटका मोजत असताना अतिथी वगैरे कोणाला आपण ब्राह्मण वगैरे बोलून जुन्या काळामध्ये काही दान धर्म करत असू मंडळी, लोक काही द्रव्य काही धान्य त्यांचा हात लावून दिल्या जात असू, ते आतुरकालिक कर्मामध्ये. एक आतुरकालिक कर्म सांगितलं भगवंतानी आणि एक और्ध्वदैहिक कर्म सांगितलं. और्ध्वदैहिक कर्म म्हणजे देहातून प्राण गेल्या नंतरच कर्म. त्याही कर्माचा पुन्हा सूक्ष्म विचार करण्यासारखा. आपण केव्हा मेलो, कोण्या नक्षत्रावर मेलो, कोण्या प्रहरात मेलो, म्हणजे देहातून प्राण गेला तिथून त्याचा विचार आहे और्ध्वदैहिक कर्माचा. इतका बारीक विचार आहे. आपल्या देहातून प्राण कोण्या दिवशी गेला, त्या दिवशी नक्षत्र कोणतं होतं, प्रहर कोणता होता, तिथून पुढचं कर्म सुरू झालं, मग त्याचा विचार सुरू झाला.
आपल्याला असं स्पष्ट सांगितलं गेलं की काही काही नक्षत्रावर देहातून प्राण जाऊ नये, म्हणजे आपण मरू नये. काही काही नक्षत्रावर आपल्या देहातून प्राण जाऊ नये. फॉर एक्झाम्पल, उदाहरणादाखल, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे, आपण मेलो आणि त्या दिवशी जर पंचांगामध्ये धनिष्ठा नावाचं नक्षत्र आहे, तर धनिष्ठा नक्षत्राच्या चौथ्या चरणावर माणसानं मरू नये, देहातून प्राण जाऊ नये. काही काही खुलासा केला ना आपल्याकडे या सगळ्या गोष्टीचा, तर मग वाढलं मग और हे पुढे धनिष्ठा नक्षत्राच्या चौथ्या चरणावर देहातून प्राण जाऊ नये. दुसरं आपल्याला सांगितलं म्हणजे अशा भरपूर गोष्टी सहज सांगतो. सूर्योदयापासून दिवसाचे 12 तास आणि रात्रीचे 12 तास, पंचांगामध्ये शततारका नावाचं नक्षत्र आहे. सकाळी मरू नये, दुपारी मरू नये, संध्याकाळी मरू नये, रात्री मरू नये, मध्यरात्री मरू नये, ते नक्षत्र संपेपर्यंत. उत्तर भाद्रपदा नक्षत्र आहे, 24 तास जमत नाही. पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे, प्राण जायला जमत नाही. आता हे कोणाच्या हातचं आहे? आपल्याला तर ज्या दिवशी बोलावणं आलं त्या दिवशी तर निघावं लागतं आपल्याला मंडळी. कोणाच्या हातचं आहे ते? या महात्म्यांच्या हातचं आहे मंडळी. काळ सार्थक केला त्यांनी खरी गामिनी. जीवनच असं या महापुरुषांनी अशा प्रकारचं आपल्यासमोर जगलेलं आहे, असा आदर्श ठेवलेला आहे की त्यांच्या मनावर आहे कधी जायचं कधी यायचं. मला प्रमाण देत विषय दाखवायचा नाही, आपल्या सर्वांना माहिती.